नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. दिनांक आठ जून रोजी रात्री बारा वाजे दरम्यान उघडकीस आली आहे. नांदुरा शहरातील पोस्ट ऑफिस जवळ इलेक्ट्रिक डीपीला भीषण आग लागल्याची घटना घडली. सदर घटना मांजरच्या मुळे हे घटना घडली. नांदुरा शहरातील पोस्ट ऑफिस जवळ इलेक्ट्रिक डीपीला भीषण आग लागल्याची घटना मांजरच्या कारण लागली होती. मांजर डीपीवर चढून मोठा शॉर्ट सर्किट झाला, त्यामुळे डीपीला आग लागली होती. सुदैवाने या आगीत कोणतीच जीवितहानी झालेली नाही. या घटनेची माहिती मिळताच नांदुरा अग्निशामक दल, नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, एम एस सी बीचे अधिकारी व ओम साई फाउंडेशन यांनी मदत कार्य केले. अग्निशमनच्या दलाने आगीवर नियंत्रण मिळून आजूबाजू असलेल्या दुकानांना आग लागू दिली नाही.